akashvanimumbai, Suryakant Awate प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत आता तंत्रज्ञानाचा केवळ ग्राहक राहिला नसून तंत्रज्ञानाच्या प्रगतीचा प्रणेता बनला असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. विश्वचषकाला गवसणी घालणाऱ्या भारतीय महिला क्रिकेट संघावर अभिनंदनाचा वर्षाव. BCCIकडून 51 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर. उद्योजक अनिल अंबानी यांच्या रिलायन्स समूहाशी संबंधित 3000 कोटी रुपये किमतीच्या 40हून अधिक मालमत्ता ईडीकडून जप्त आणि ज्येष्ठ अभिनेत्री दया डोंगरे यांचं निधन. भारत आता तंत्रज्ञानाचा केवळ ग्राहक राहिला नाही, तर तंत्रज्ञानाच्या प्रगतीचा प्रणेता बनला आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. नवी दिल्लीमध्ये उदयोन्मुख विज्ञान आणि तंत्रज्ञान नवोन्मेष परिषद 2025चं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. देशात नवोन्मेषाची परिसंस्था निर्माण व्हावी यासाठी सरकार प्रयत्न करत असून जगातली सर्वात यशस्वी डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा भारतात असल्याचं प्रधानमंत्र्यांनी यावेळी नमूद केलं. या कार्यक्रमात त्यांनी देशातल्या संशोधन आणि विकास परिसंस्थेला चालना देण्यासाठी 1 लाख कोटी रुपये अर्थसहाय्य देणाऱ्या संशोधन, विकास आणि नवोन्मेष योजनेचाही प्रारंभ केला. खासगी क्षेत्राकडून संचलित केल्या जाणाऱ्या संशोधन आणि विकास परिसंस्थेला प्रोत्साहन देणं हे या योजनेचं उद्दिष्ट असल्याचं प्रधानमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
हमने रिसर्च डेवलपमेंट इनोवेशन स्कीम भी शुरू की है और इसके लिए 1 लाख करोड़ रुपए की राशि तय की गई है. हमारा प्रयास है कि प्राइवेट सेक्टर में भी रिसर्च एंड डेवलपमेंट को बढ़ावा मिले. पहली बार हाई रिस्क और हाई इंपैक्ट प्रोजेक्ट के लिए कैपिटल भी उपलब्ध कराई जा रही है.
शिक्षण तज्ज्ञ, संशोधन संस्था, उद्योग आणि सरकारमधल्या 3000पेक्षा जास्त सहभागींना एकत्र आणणं हे या 3 दिवसीय परिषदेचं उद्दिष्ट आहे. यामध्ये भाषणं, पॅनल चर्चा, सादरीकरण आणि तंत्रज्ञान विषयक प्रदर्शनं आयोजित केली जाणार आहेत. देशाची विज्ञान आणि तंत्रज्ञान परिसंस्था मजबूत करण्यासाठी संशोधक, उद्योग आणि तरुण नवोन्मेषकांमधल्या सहकार्यासाठी हे व्यासपीठ योग्य ठरणार आहे. ICC विश्वचषक महिला क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला हरवून विश्वचषकाला गवसणी घालणाऱ्या भारतीय महिला क्रिकेट संघावर सर्व थरांतून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय महिला क्रिकेट संघाचं अभिनंदन केलं आहे. या विश्वविजेत्या संघाला भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं 51 कोटी रुपयांचं रोख पारितोषिक जाहीर केलं आहे. विश्वचषक जिंकण्यासाठी भारतीय महिला संघातल्या प्रत्येक खेळाडूचं मनापासून अभिनंदन. या खेळाडूंच्या प्रतिभेला आणि कामगिरीला साजेसा असा हा विजय असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आपल्या शुभेच्छा संदेशात म्हणाल्या आहेत.
महिला संघानं संपूर्ण स्पर्धेत आपली सांघिक कामगिरी आणि दृढनिश्चय दाखवत हा ऐतिहासिक विजय मिळवल्याची भावना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. हा ऐतिहासिक विजय देशासाठी आनंदाचा क्षण असून महिला संघानं आपल्या क्रिकेट कौशल्यानं लाखो मुलींना प्रेरणा दिल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आपल्या संदेशात म्हणाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनीही या संघाचं अभिनंदन केलं आहे. नोकरीच्या संधी, कौशल्य विकास, ऑनलाईन स्पर्धा तसंच काम आणि विचारांची देवाणघेवाण यासाठी युवकांनी माय भारत पोर्टलचा वापर करावा असं आवाहन केंद्रीय युवक व्यवहार आणि क्रीडामंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी आज केलं. ते मरोळी इथं पोलीस प्रशिक्षण केंद्रात आयोजित 17व्या आदिवासी युवा आदानप्रदान कार्यक्रमात बोलत होते. आदिवासी युवकांना मुख्य प्रवाहात आणणं, त्यांच्यात नेतृत्वगुण विकसित करणं आणि राष्ट्रीय एकात्मतेची भावना दृढ करणं या उद्देशानं गृह मंत्रालय, युवक व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय तसंच MAHARASHTRA राज्य पोलीस यांच्या समन्वयानं हा कार्यक्रम राबवण्यात आला. प्रत्येक जिल्ह्यात वैद्यकीय महाविद्यालय आणि त्यासाठी आवश्यक पायाभूत सुविधा उभारणीला राज्य सरकारचं प्राधान्य आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सांगितलं. औंध इथं बहुउद्देशीय दंत रुग्णालय आणि संशोधन केंद्र स्थापन करण्याबाबत इंडियन डेंटल असोसिएशन, पुणे जिल्हा परिषद आणि औंधचं जिल्हा शासकीय रुग्णालय यांच्यामध्ये सामंजस्य करार झाला, त्यावेळी पवार बोलत होते. हा सामंजस्य करार राज्याच्या सार्वजनिक आरोग्य सेवेतला नवा अध्याय आहे, असं ते यावेळी म्हणाले. राज्यातल्या अंगणवाड्यांचं आधुनिकीकरण करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किटला खरेदीला सरकारनं मंजुरी दिली आहे. या योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्यातल्या सुमारे 265 अंगणवाडी केंद्रांचं रूपांतर अत्याधुनिक सुविधांनी युक्त स्मार्ट अंगणवाड्यांमध्ये केलं जाणार असल्याचं महिला आणि बालविकास राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी सांगितलं. स्मार्ट अंगणवाडी योजनेमुळे परभणी जिल्ह्यातल्या बालकांना आनंददायी शिक्षणाचं वातावरण उपलब्ध होईल. मुलांच्या सर्वांगीण विकासासोबतच महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना महत्त्वपूर्ण ठरणार आहे, असं बोर्डीकर यावेळी म्हणाल्या. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. उद्योजक अनिल अंबानी यांच्या रिलायन्स समूहाशी संबंधित 3000 कोटी रुपयांच्या 40हून अधिक मालमत्तांवर सक्तवसुली संचालनालयानं टाच आणली आहे. दिल्ली, नोएडा, गाझियाबाद, MUMBAI, पुणे, ठाणे, हैदराबाद, चेन्नई, कांचीपुरम आणि पूर्व गोदावरी इथं या मालमत्ता आहेत. अनिल अंबानी यांच्यावरील कर्ज घोटाळा आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे.
ज्येष्ठ अभिनेत्री दया डोंगरे यांचं आज वार्धक्यानं निधन झालं. त्या 85 वर्षांच्या होत्या. अनेक मराठी चित्रपट आणि नाटकांमधून त्यांनी केलेल्या भूमिका लोकप्रिय ठरल्या. मंतरलेली चैत्रबेल, लेकुरे उदंड झाली, संकेत मिलनाचा ही त्यांची काही गाजलेली नाटकं, तर नवरी मिळे नवऱ्याला, मायबाप, आत्मविश्वास, उंबरठा हे काही गाजलेले चित्रपट आहेत. DOORDARSHAN वाहिनीवरच्या गजरा या कार्यक्रमाचं निवेदनही दया डोंगरे यांनी केलं होतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी समाज माध्यमावर दया डोंगरे यांना आदरांजली वाहिली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय 6 मिनिटात होऊ शकतो, त्यासाठी सरकारला 6 महिन्यांचा वेळ कशासाठी हवा, असा सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी केला आहे. ते आज लातूरमध्ये बातमीदारांशी बोलत होते. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मराठवाड्याचा दौरा करणार आहेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना जाहीर झालेली मदत अद्याप मिळाली नसल्याबद्दल ते या दौऱ्यात सरकारला जाब विचारतील, असं त्यांनी सांगितलं. त्रिशूल लष्कर सरावाविषयीची कर्नल सोफिया कुरेशी यांची चित्रफीत बनावट असून ती पाकिस्तानी प्रचार यंत्रणांनी प्रसृत केली असल्याचं सरकारनं स्पष्ट केलं आहे. त्रिशूल लष्कर सराव ही बिहार विधानसभा निवडणुकीवर प्रभाव टाकण्यासाठी केलेली राजकीय खेळी असल्याचं या चित्रफितीमध्ये सोफिया कुरेशी सांगताना दाखवल्या गेल्या आहेत. ही चित्रफीत AIद्वारे बनवली असून पूर्णतः बनावट आहे, असं पत्रसूचना कार्यालयानं स्पष्ट केलं आहे. कुरेशी यांनी अशा प्रकारचं कुठलंही विधान केलं नसून केवळ भारतीय नागरिकांमध्ये संभ्रम पसरवण्यासाठी हे पाकिस्ताननं केल्याचं पत्रसूचना कार्यालयानं म्हटलं आहे. धुळे महानगरपालिका निवडणूक राष्ट्रवादी CONGRESS स्वबळावर लढणार असल्याचं माजी आमदार फारुख शाह यांनी जाहीर केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची बैठक आज धुळे इथं झाली. यात महानगरपालिकेच्या सर्व 74 जागा लढवण्याचा निर्णय झाला. महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येईल असा विश्वास शहा यांनी यावेळी व्यक्त केला. तेलंगणामध्ये रंगारेड्डी जिल्ह्यात चेवेल्लाजवळच्या मिर्झागुडा खानापूर रस्त्यावर आज सकाळी झालेल्या अपघातात एकूण 19 जणांचा मृत्यू झाला. विकाराबाद हैदराबाद मार्गावर एका ट्रकनं एका दुचाकीच्या मागून पुढं जाण्याचा प्रयत्न करताना RTC बसला धडक दिल्यानं हा अपघात झाला. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अपघाताची माहिती मिळण्यासाठी लोकांना मदत करण्यासाठी राज्य सरकारनं हैदराबादमध्ये एक नियंत्रण कक्ष स्थापन केला आहे. विशेष वैद्यकीय पथक घटनास्थळी दाखल झाले आहेत. हवामान. येत्या 2 दिवसात राज्यांच्या चारही विभागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आता तंत्रज्ञानाचा केवळ ग्राहक राहिला नसून तंत्रज्ञानाच्या प्रगतीचा प्रणेता बनला असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. विश्वचषकाला गवसणी घालणाऱ्या भारतीय महिला क्रिकेट संघावर अभिनंदनाचा वर्षाव. BCCIकडून 51 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर. उद्योजक अनिल अंबानी यांच्या रिलायन्स समूहाशी संबंधित 3000 कोटी रुपयांच्या 40हून अधिक मालमत्ता ईडीकडून जप्त. आणि ज्येष्ठ अभिनेत्री दया डोंगरे यांचं निधन. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.